Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
नमस्कार, मी आकाश हिरोळे, बसवराज हिरोळे यांचा मुलगा आहे मी. गेल्या 6 वर्षापासून माझ्या शेताबद्दल काही तक्रार चालू आहेत. त्यास पूर्णपणे जिम्मेदार गोकुळ कारखान्याचे दत्ता शिंदे हे आहेत. त्यांना वारंवार आम्ही सांगून पण ते पाणी सोडायचं कमी केले नाहीत. मग त्यामुळे ते शेत नापीक पूर्ण नापीक झाली आहे. मग त्याच्यामुळे आम्ही ते शेत वापरू शकत नाही आहे. त्यांना वारंवार सांगून पण ते दमदाटी करायचं किंवा गेटवर गेल्यावर बाहेर हाकलायचं असं ते कृत्य करत आलेत. मग त्याच्यासाठी आम्ही मग एवढं सगळं कृत्य झाल्यावर माझे वडील काल गळफास घेऊन स्वतःचा आत्महत्या करून घेतल्या आहेत. यास पूर्ण जिम्मेदार हे गोकुळ शिंदेचे कारखानदार शिंदे, दत्ता शिंदे हे आहेत.
तुमची मागणी काय नेमकी?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको. हो हो, त्यांच्यावर सक्त गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर. घाण पाणी आहे, ऊसाचा रसाचं घाण पाणी, केमिकल वॉटर आहे पूर्ण.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराध्यक्ष. धोत्री येथील एकदम अल्पभूधारक शेतकरी बसवराज इरोळे यांच्या शेतामध्ये आपण हे पाहताय की केमिकलयुक्त पाणी जे काही गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहे त्यांनी शिवीगाळ केली, असं पाणी त्यांच्या शेतात सोडलं. 0.75 एकर जमीन असणाऱ्या त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने काल आत्महत्या केली. त्या आत्महत्येला जबाबदार गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांचे कोणीतरी 2-3 नातेवाईक, बिराजदार, चौगुले वगैरे असे नातेवाईक जबाबदार आहेत. सकाळी मला फोन आला त्यांच्या मुलाचा, त्यांच्या म्हणजे नातेवाईकांचा, की प्रहार जनशक्ती पक्षाच्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला न्याय पाहिजे. त्यावेळी मी तात्काळ इथं हजर राहून संबंधित गोष्टीची माहिती घेतली असता त्या आत्महत्याला, त्या शेतकऱ्याच्या आत्महत्याला केवळ आणि केवळ असे मोठमोठे कारखानदार जबाबदार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी सोडणे, शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल लवकर न देणे, वेळोवेळी त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, ही जी सर्वस्वी जबाबदारी त्या गोकुळ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन दत्ता शिंदेवर आहे. त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. त्यांच्या कुटुंबाला भरपाई मिळणंसुद्धा फार गरजेचं आहे. केवळ 0.75 एकर जमीन असतानासुद्धा जर शेतकऱ्यांचं शोषण हे लोक जर करत असतील तर प्रहारच्या माध्यमातून यांना इंगा दाखवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.